नमस्कार, gruhavishnukitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पाहतोय ब्रेकफास्टच्या पटकन तयार होणाऱ्या दोन रेसिपीज. पटकन अशासाठी म्हटलं की या पदार्थांसाठी लागणारं जे मिश्रण आहे ना, ते आपल्याला फर्मेंट करावं लागणार नाही आहे, म्हणजे आंबवावं लागणार नाही आहे. सकाळच्या घाई गडबडीच्या वेळेतही आपण हे दोन्ही पदार्थ अगदी पटकन तयार करू शकतो, ते सुद्धा पोटभरीचे, पौष्टिक आणि चमचमीत सुद्धा. घरातील लहानांपासून वृद्धांपर्यंत अगदी सगळेजण हे पदार्थ अगदी आवडीनं खातात. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. सॉफ्ट स्पंजी, जाळीदार, चमचमीत, पौष्टिक बन डोसा आणि स्पॉट इडली. बन डोसा आणि स्पॉट इडली यापैकी आपण प्रथम बन डोसा कसा करायचा ते पाहूया. रव्याचा इन्स्टंट बन डोसा करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला एका फोडणी पात्रामध्ये 2 चमचे तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. आता या कडकडीत गरम तेलामध्ये आपल्याला 2 चमचे उडीद डाळ, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, 2 बारीक चिरलेल्या तिखट हिरव्या मिरच्या, 7-8 कढीपत्त्याची पानं, पाव चमचा हिंग देखील घालायचा आहे. आता हे सगळे जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि ही फोडणी आपल्याला थंड करण्यासाठी बाजूला ठेवून द्यायची आहे. तुम्ही उडीद डाळीऐवजी हरभरा डाळ देखील वापरू शकता किंवा दोन्ही डाळी वापरू शकता. आता एका बोलमध्ये आपल्याला 2 वाट्या बारीक रवा घ्यायचा आहे. 2 वाट्या बारीक रवा म्हणजे 200 ग्रॅम आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे. आणि या 2 वाट्या बारीक रवामध्ये आपल्याला 1 वाटी घट्ट घरचं ताजं दही घालायचं. दही खूप आंबट असता कामा नये, थोडंसं आंबट चालेल. आता हे दोन्ही जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे. दह्यानं सगळं पाणी शोषून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 1 वाटी पाणी घालायचं आहे आणि ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि यासाठी तुम्ही अगदी बारीक रवाच वापरायला हवा असं काही नाही. बारीक रवा जर तुमच्याकडे उपलब्ध नसेल तर तुम्ही जाड रवा देखील वापरू शकता. एवढं कशाला, जर तुमच्याकडे अशा प्रकारे आपला रेग्युलर गव्हाचा रवा उपलब्ध नसेल तर तुम्ही तांदळाचा म्हणजे इडलीचा रवा देखील वापरू शकता. सगळे जिन्नस अगदी व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. आता मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये हे सगळं मिश्रण घालायचं आहे. आणि आपण ज्या भांड्यामध्ये मिश्रण मिक्स केलं होतं ना, त्या भांड्यामध्ये पाव वाटी पाणी घालायचे, भांडं विसून घ्यायचे आणि हे पाणी आपल्याला या मिक्सरच्या भांड्यात घालायचं आहे. आणि आता आपल्याला हे मिश्रण मिक्सरवर फक्त 2 ते 3 सेकंद फिरून घ्यायचं आहे. आपल्याला हे मिश्रण बारीक करायचं नाहीये, तर फक्त व्यवस्थित मिक्स होण्यासाठी, एकजीव होण्यासाठी आपल्याला ते 2-3 सेकंद फिरून घ्यायचं इतकंच. हो, पण तुम्ही जाड रवा वापरला असेल ना तर 2-3 सेकंदाऐवजी 4-5 सेकंद फिरून घ्या, म्हणजे जाड रवा थोडा बारीक होईल. आपलं मिश्रण मिक्सरवर फिरून झालंय. आता त्याच बोलमध्ये आपल्याला हे मिश्रण घालायचंय. आपण थंड करण्यासाठी ठेवलेली फोडणी घालायची आहे, पाव चमचा हळदही घालायची आहे आणि मूठभर बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घालायची आहे. आणि आता आपल्याला हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. चवीप्रमाणे मीठही घालायचे, ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. जर तुम्हाला हा बन डोसा आणखीन पौष्टिक बनवायचा असेल तर तुम्हाला हवं असलेलं कोणतंही कडधान्य किंवा मुलं ज्या भाज्या खात नसतील ना त्या बारीक चिरून यामध्ये घालायच्या, म्हणजे नकळतपणे मुलांकडून त्या खाल्ल्या जातील.
आपले सगळे जिन्नस अगदी व्यवस्थित मिक्स झालेत, कन्सिस्टन्सीसुद्धा अगदी परफेक्ट आली आहे. आता यामध्ये आपल्याला पाव चमचा खाण्याचा सोडा म्हणजे बेकिंग सोडा घालायचा आहे आणि तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. हे पहा, बेकिंग सोडा घातल्यानंतर आपलं पीठ आता फुलायला लागलेलं आहे. आता गॅसवर एक फोडणी पात्र गरम करण्यासाठी ठेवायचं आहे आणि त्या फोडणी पात्रामध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचे आहे. तेलाऐवजी तुम्ही बटर किंवा साजूक तुपाचा देखील वापर करू शकता. आता या फोडणी पात्रामध्ये आपल्याला आपण तयार केलेलं पळीभर रव्याचं मिश्रण घालायचं आहे. फोडणी पात्रावर झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर 3 ते 4 मिनिटं दरदरून वाफ काढायची आहे. 3-4 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. हे पहा, आपलं मिश्रण वरील बाजून अगदी पूर्णपणे कोरडं झालेलं आहे आणि पुरीसारखं टम्म फुगलं आहे. म्हणजे एक प्रकारे आपला एका बाजूनं बन डोसा शेकून झालेला आहे. आता तो उलट करायचा आहे आणि यावर आपल्याला 1 चमचा साजूक तूप किंवा तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर आता मात्र याच्यावर पुन्हा झाकण ठेवायचं नाहीये. हा बन डोसा आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं 2-3 मिनिटं एकसारखा अशा पद्धतीनं हलवत राहायचा आहे, म्हणजे तो खालील बाजूनं व्यवस्थित शेकला जाईल, भाजला जाईल. हो, आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जसं फोडणी पात्र आपण गॅसवर ठेवले ना तेव्हापासून आपण एकदाही गॅसची फ्लेम मोठी किंवा मध्यम केलेली नाहीये. आत्तापर्यंत सगळी क्रिया आपण मंद आचेवरच केली आहे. हे पहा, दोन्ही बाजूंनी एकसारखं 2 मिनिटं हलवल्यानंतर आपला बन डोसा दोन्ही बाजूंनी अगदी व्यवस्थित शेकला गेलाय. आता हा बन डोसा आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे आणि इथून पुढील उरलेल्या मिश्रणाचे सगळे बन डोसे आपल्याला अशा पद्धतीनेच करून घ्यायचे आहेत. हा बन डोसा आपण इडली, उत्तप्पा, मसाला डोसा यांच्या नारळाच्या चटणीबरोबर तर खाऊ शकतो किंवा टोमॅटो सॉस, टोमॅटो केचप यांच्याबरोबर देखील तुम्ही याचा आस्वाद घेऊ शकता. गरमागरम वाफाळलेलं सांबार असेल तर उत्तमच. आपण जे आज प्रमाण वापरलंय त्या प्रमाणामध्ये 8 बन डोसे तयार होतात. म्हणजे 4 जणांसाठी हा नाश्ता अगदी पोटभरीचा आहे, कारण हे बन डोसे रव्यापासून तयार केलेत त्यामुळे दीर्घकाळ पोट भरल्यासारखं राहतं, लवकर भूक लागत नाही. तयार झालेला हा बन डोसा आपण गरमागरम वाफाळलेल्या सांबाराबरोबर सर्व करूया. यातील एक पीस मी तुम्हाला फोडून दाखवतो आणि सुरीच्या साहाय्यानं कापूनही दाखवतो. पाहताय ना तुम्ही आतमधून किती सॉफ्ट, स्पंजी आणि जाळीदार झाला आपला बन डोसा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा बन डोसा तांदळाच्या रव्यापासून केलेला नाहीये, तर गव्हाच्या रव्यापासून केलाय, त्यामुळे डायबेटिक रुग्ण देखील याचा आस्वाद घेऊ शकतात. हे पहा, हा बन डोसा असा सुरीनं कापायचा आणि त्यामध्ये चाटची जी हिरवी आणि लाल चटणी असेल ना ती घालायची, खूप छान लागतो. आता आपण लगेचच स्पॉट इडली कशी करायची ते पाहूया. स्पॉट इडलीचं मिश्रण तयार करण्यासाठी आपल्याला 1 वाटी तांदळाचं पीठ, अर्धी वाटी उडीद डाळीचं पीठ आणि पाव वाटी पोह्यांचं पीठ घ्यायचं आहे. तीनही पीठ आपल्याला मिक्सरवर घरीच तयार करायची आहेत. तांदळाचं पीठ आणि उडीद डाळीचं पीठ करण्यासाठी आपल्याला तांदूळ आणि उडीद डाळ अगदी वेगवेगळे हलकेसे भाजून घ्यायचे आहेत आणि त्याचं मिक्सरवर बारीक रव्यासारखं पीठ तयार करून घ्यायचं आहे. पोहे मात्र आपल्याला भाजण्याची गरज नाहीये, परंतु थोडेसे भाजले तरी चालतील. न भाजता देखील पोह्यांचं बारीक असं मिक्सरवर पीठ तयार होतं. अशा प्रकारे आपली स्पॉट इडलीसाठीची तीनही पीठं तयार झालेली आहेत. आता एक बोल घ्यायचं आहे आणि या बोलमध्ये आपल्याला ही तीनही पीठं घालायची आहेत. चवीप्रमाणे मीठ, 1 वाटी घरचं घट्ट ताजं दही घालायचं आहे आणि 1 वाटी पाणीही घालायचं आहे.
आणि आता आपल्याला हे सगळे जिन्नस विस्करच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हे पहा, विस्करच्या साहाय्यानं मिक्स केल्यानंतर या तीनही पिठांनी दही आणि पाणी पूर्णपणे शोषून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण आणखी एक वाटी पाणी घालूया आणि ते देखील व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे पहा, आपले सगळे जिन्नस आता व्यवस्थित मिक्स करून झालेले आहेत. जर विस्करच्या साहाय्यानं हे तुमचे जिन्नस अगदी व्यवस्थित मिक्स होत नसेल तर मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये अगदी 3-4 सेकंद फिरून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित मिक्स होतात, एकजीव होतात. आता यावर झाकण ठेवायचे आणि कमीत कमी 15 मिनिटांसाठी आपल्याला हे मुरण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत मिश्रण मुरतंय तोपर्यंत इथे आपल्याला एक मोठी वाटी बारीक चिरलेला कांदा, एक मोठी वाटी बारीक चिरलेला लालबुंद टोमॅटो घ्यायचा आहे. आणि हे पहा, इथे आपल्याला गन पावडर म्हणजे मोलगा पोडी पावडर घ्यायची आहे. या गन पावडरची रेसिपी आपल्या चॅनलवर अगोदरच अपलोड केलेली आहे, ती जर तुम्ही अजूनही पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली, ती जरूर पहा. आता आपण लगेचच प्रत्यक्ष स्पॉट इडली तयार करायला घेऊया. त्यासाठी आपल्याला गॅसवर एखादा तवा किंवा पॅन गरम करण्यासाठी ठेवायचा आहे आणि त्यावर आपल्याला 2 चमचे तेल घालायचे, ते व्यवस्थित पसरवून घ्यायचे. तेल गरम झालं की यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. 1 चमचा म्हणजे चवीप्रमाणे मीठही घालायचे आणि हा कांदा आपल्याला सुरुवातीचा 1 मिनिट मोठ्या आचेवर परतून घ्यायचा आहे आणि नंतर मात्र मंद आचेवर हा कांदा आपल्याला रंग बदलेपर्यंत एकसारखा परतत राहायचा आहे. लक्षात ठेवा, आपल्याला कांदा आणि टोमॅटो याच तव्यावर परतून घ्यायचे आणि याच तव्यावर आपल्याला स्पॉट इडली सुद्धा करायची आहे. कांद्यानं रंग बदलायला सुरुवात केलेली आहे. आता यामध्ये टोमॅटो घालायचा आहे आणि कांदा आणि टोमॅटो आपल्याला मध्यम आचेवर पुन्हा अगदी शिजेपर्यंत म्हणजे जवळजवळ 7 ते 8 मिनिटं एकसारखे परतत राहायचे. मी इथे बिडाच्या तव्याचा वापर केला आहे कारण बिडाच्या तव्यावर चव खूप छान येते. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही नॉनस्टिक तवा देखील वापरू शकता. हे पहा, आपला कांदा आणि टोमॅटो अगदी व्यवस्थित शिजलेत. आता यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला पावडर आणि 1 चमचा तिखट लाल मिरची पावडर घालायची आणि हे सगळे जिन्नस आपल्याला या कांदा आणि टोमॅटोमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 2 चमचे मोलगा पोडी म्हणजे गन पावडर घालायची आणि ती सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. मी इथे पूर्ण रेसिपीमध्ये जेव्हा चमचा असा उल्लेख करतो ना, तेव्हा आपण रोज पोहे किंवा उपमा खातो ना, तो चमचा आपल्याला वापरायचा आहे. आपली गन पावडर कांदा आणि टोमॅटोच्या मिश्रणामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स झाली आहे. आता या मिश्रणाचे आपल्याला याच तव्यावर 4 एकसारखे भाग करायचे आहेत. आज मला फक्त 4च स्पॉट इडली तयार करायच्या आहेत म्हणून मी एक एक वाटीचंच प्रमाण घेतलंय. जर तुम्हाला जास्त स्पॉट इडली करायची असतील तर तुम्ही कांदा आणि टोमॅटोचं प्रमाण जास्त घेऊ शकता, कारण आपलं मिश्रण सुद्धा जास्त आहे. परंतु मिश्रण जरी उरलं ना तर ते आपण नंतर वापरू शकतो. एवढं सगळं करेपर्यंत आपलं इडलीचं मिश्रण अगदी व्यवस्थित भिजलंय, परंतु ते मला अजूनही थोडंसं घट्ट वाटतंय. ते आपल्याला डोशासारखं सरसरीत हवं आहे. हे पहा, चमच्यातून ड्रॉप पडतायत, धार पडत नाहीये. म्हणून यामध्ये आता आपल्याला एक 2-3 चमचे पाणी घालायचं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाहिलं ना तुम्ही, पाणी मिक्स करण्या अगोदर आपली ड्रॉपिंग कन्सिस्टन्सी होती, आता मात्र लाईन म्हणजे रिबन कन्सिस्टन्सी झाली आहे. म्हणजेच आपलं मिश्रण अगदी धारदार पडतंय, मध्ये तुटत नाहीये. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा इनो घालायचा आहे. इनो ॲक्टिवेट होण्यासाठी अगदी चमचाभर पाणी घालायचं आहे आणि हा इनो आपल्याला या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला इनो वापरायचा नसेल तर तुम्ही बेकिंग सोडा देखील वापरू शकता.
आपलं स्पॉट इडलीसाठीचं मिश्रण अगदी परफेक्ट झालं आहे, फुलून आलेलं आहे. आता एक नॉनस्टिक तवा गॅसवर गरम करण्यासाठी ठेवायचा आहे. तव्याला मध्यभागी थोडंसं बटर लावून घ्यायचं आहे आणि आपण कांदा टोमॅटोच्या मिश्रणाचे जे 4 भाग करून ठेवलेत ना, त्यातला एक भाग आपल्याला घ्यायचा आहे आणि तो कांदा टोमॅटोचा भाग आपल्याला बटर लावलेल्या तव्यावर मध्यभागी ठेवायचा आहे. चमच्यानं थोडासा पसरवून घ्यायचा आहे, गोलसर करून घ्यायचा आहे. बारीक चिरलेली हिरवीगार थोडीशी फ्रेश कोथिंबीर घालायची आहे. आणि आता या कांदा टोमॅटोच्या मिश्रणावर आपल्याला हे पहा एखाद्या डब्याचं बरणीचं झाकण किंवा मोठी बांगडी ठेवायची आहे. त्यावर आपल्याला हे स्पॉट इडलीचं मिश्रण घालायचं आहे. थोडीशी मोलगा पोडी म्हणजे गन पावडर देखील घालायची, बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर देखील घालायची आहे. आता आपली गॅसची फ्लेम अगदी बारीक आहे. आता अर्धा मिनिट थांबायचं आहे आणि अर्ध्या मिनिटानंतर आपल्याला हे झाकण अगदी हळुवारपणे अलगदपणे काढून घ्यायचं आहे. आणि हे जे मिश्रण पसरलं असेल ना, ते चमच्याच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं कांदा टोमॅटोच्या मिश्रणाभोवती गोळा करून घ्यायचा आहे. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर 5 मिनिटं दरदरून वाफ काढायची आहे. 5 मिनिटानंतर झाकण काढायचं आहे. पाहताय ना तुम्ही, आपलं इडलीचं वरील बाजूचं मिश्रण अगदी पूर्णपणे कोरडं झालेलं आहे. आता ही इडली आपल्याला उलट करून घ्यायची आहे. पुन्हा झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर पुन्हा 5 मिनिटं दरदरून वाफ काढायची आहे. 5 मिनिटानंतर झाकण काढायचं आहे.
हे पहा, 5 मिनिटानंतर आपली इडली दुसऱ्या बाजूने देखील अगदी व्यवस्थित शेकली गेली आहे. आता ही इडली आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. खरं तर हे स्ट्रीट food आहे,
म्हणजे स्टॉलवर ही स्पॉट इडली तयार करताना त्यांच्याकडे मोठा तवा असतो, ते तव्यावर जेवढ्या इडल्या बसतील तेवढ्या तयार करतात. आपणही आपल्या तव्यावर जेवढ्या इडल्या बसतील तेवढ्या तयार करू शकतो, परंतु तेवढं मोठं झाकण आपल्याकडे असायला हवं. तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून मी आता एक एक इडली दाखवतोय, परंतु हे पहा तव्यावर मी 4 इडल्या देखील तयार केल्यात. तयार झालेली ही स्पॉट इडली आता आपल्याला गन पावडर आणि नारळाच्या चटणीबरोबर सर्व करायची आहे. एका वेळी एका प्लेटमध्ये तुम्ही 4 इडल्या देखील सर्व करू शकता किंवा हे पहा एखाद्या प्लेटमध्ये एखादी इडली, इडलीवर साजूक तूप, त्यावर मोलगा पोडी म्हणजेच गन पावडर आणि त्यावर नारळाची चटणी. अशा प्रकारे आपल्याला ही स्पॉट इडली सर्व करायची आहे. बघतानाच किती भारी वाटते ना. आपण आज ज्या प्रमाणात मिश्रण तयार केलं आहे त्यापासून 8 ते 10 इडली तयार होतात. आणि हे पहा याच मिश्रणापासून मऊ लुसलुशीत जाळीदार उत्तप्पा देखील तयार होतो. एवढंच कशाला, अगदी याच मिश्रणापासून चांगला जाळीदार कुरकुरीत डोसा देखील तयार होतो. मी आज डोसा तुम्हाला दाखवला नाहीये, परंतु तुम्ही तयार करू शकता. म्हणजे एकाच मिश्रणापासून 3 प्रकारचे पदार्थ तयार होऊ शकतात, ते सुद्धा इन्स्टंट.
आहे की नाही अगदी सोपं, आणि महत्त्वाचं म्हणजे पीठ फर्मेंट न करता पटकन तयार होणार.
मग तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नाश्त्यासाठी स्पॉट इडली आणि बन डोसा तयार करून पहा व कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.